नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर छान असे आज देवाचे भांडे घासले. आता आपली आषाढी एकादशी जवळ येते आणि एवढा तांब्या हे काळा झाला होता लईच जास्त. तर छान अशी थोडीशी पितांबरी घेतली अगोदर अगोदर पितांबरीनं घासल्याच्या नंतर मग ह्यानं घासला लिंबानं लिंबानं घासल्याच्या नंतर एवढा छान आणि एवढं स्वच्छ निघालं. तर हे बघू शकता तुम्ही, हे घंगाळा आहे. तर मी ह्याचा वापर रोज देवपूजेसाठी करते आणि तुम्ही पण असं नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ शूट करायला माझे दोन्ही पण हात खराब झालेले होते, त्याच्यामुळं मी म्हणलं जाऊ द्या आपण आता हे घासल्याच्या नंतरच दाखवू. अगोदर थोडीशी पितांबरी आणि त्याच्यानंतर थोडंसं लिंबूवरती लावून, तर खूपच मस्त आणि छान झालेत आता. तर भांडे ही मी देवापाशी घेते ठेवून. आणि चला आता आपल्याला हे एवढे घासलेले भांडे रॅकला लावून घेते आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचा टाइम झालाय, तर आता स्वयंपाक करायचा आहे. तर चला अगोदर भांडे लावून घेते सगळे. मानसी तिच्या पप्पासोबत गेली आहे बाहेर, जरा येता म्हणजे फिरून चक्कर मारून या म्हणलं तोपर्यंत. मग मी स्वयंपाक करून ठेवते म्हणलं. तर चला आता छान अशी खिचडी करायची आज जेवणामध्ये. तर छान अशी आपली एक छोटीशी रखुमाई आलेली आहे आणि तिला आता आपल्याला पाडायचं आहे बुचडा तिचा बन पाडायचं का रखुमाई. आणि छान असं लुगडं घालून तयार आहे रखुमाई, दाखवा. सुंदर असा लुक तयार केलाय, बांगड्या छान छान घातल्या आता. आणि आता छान असा तिचा बुचडा पाडून घेऊ. होय दादू, तुला काय बनायचंय? <laughs> आ त्याला पांडुरंग बनायचंय, हिला रखुमाई बनायचंय. तर चला. तर मग रात्री व्हिडिओ श म्हणजे शूट केला थोडा, त्याच्यानंतर मग काही व्हिडिओ शूटच केला नाही. त्याच्यानंतर सकाळी मग समृद्धी आली आणि तिला आता मॉडर्न रखुमाई बनवायचे आपल्याला. तर छान सगळ्यांच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहेत. तर मानसीची स्कूल दहा वाजता असते आणि हिची नऊ वाजता होती, तिच्यामुळं लवकर हिला आवरून द्यायचं होतं. तर आषाढी एकादशी म्हणजे काय आणि आषाढी एकादशीचे महत्त्व येणाऱ्या तरुण पिढीला माहीत झाले पाहिजे, यासाठी एकादशीचं महात्म्य प्रतिपादन करणारा हा व्हिडिओ आहे. बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. आषाढी एकादशी म्हणजे काय? तर आषाढी एकादशी आषाढ महिन्यात दोन एकादशी येतात. तर पहिली असते आषाढ शुद्ध एकादशी, तर दुसरी असते आषाढ वैद्य एकादशी. आषाढ शुद्ध एकादशी हिंदू धर्मात महत्त्वाची आणि पुण्यवंत मानली जाते. या आषाढ एकादशीला अनेक लोक पंढरपूरची वारी करतात.
विठ्ठलाला भेटायला जातात. घराघरात उपवास केला जातो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक या आषाढ एकादशीला पंढरपुरात येतात आणि या वारीमध्ये आपल्या महाराष्ट्रातूनच नाही तर देशातून, विदेशातून, प्रत्येक ठिकाणाहून, प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यातून आपल्या दिंडीमध्ये सामील होतात आणि ज्यांना दिंडीमध्ये शक्य नाही ते नक्कीच पंढरपूरमध्ये येऊन दर्शन घेतात. तर यालाच आषाढ एकादशी असे म्हणतात. तर पंढरपुरात गेल्यानंतर चंद्रभागेत स्नान केलं जातं व विठोबाचे मनोभावे दर्शन घेतले जाते. या आषाढ निमित्त अनेक पालख्या एकत्र येतात पंढरपूरला. तर त्यामध्येच पैठणहून एकनाथांची पालखी आपल्या पंढरपूरमध्ये दाखल होते. तर त्र्यंबकेश्वरहून निवृत्ती महाराजांची पालखी येते. देहूहून सद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी येते. तर आपल्या आळंदीतून कैवल्याचे स्वामी संत ज्ञानोबारायांची पालखी पंढरपुरामध्ये दाखल होते. तर शेगावहून पूर्ण परब्रह्म गजानन महाराजांची पालखी पंढरपुरात दाखल होतं. तर त्यांच्यासोबत, ह्या पालख्यांसोबत लाखो लोक, त्यांची गिनती देखील करता येणार नाही असे लोक या पालख्यांमध्ये सामील झालेले असतात. ऊन, वारा, पाऊस कुठलीही तमा न बाळगता आपलं घरदार सोडून लोक पालखीबरोबर येतात व सर्वांच्या मनात एकच ध्यास असतो, पांडुरंगाचं दर्शन घेणं. आणि हाच ध्यास त्यांच्या मनात घेऊन ते लाईन उभा टाकून पांडुरंगाचरणी नतमस्तक होत असतात. तर या दिवशी वारकरी संप्रदाय उपवास करतात. तर याचे कोणी कोणी महत्त्व सांगते. तसंच आपल्या लहान मुलांना म्हणजे ह्या एकादशीचं महत्त्व कळावं म्हणून तर शाळांमध्ये पण वेगवेगळे प्रोग्राम वगैरे आयोजन केले जाते. तर यामध्ये आता सध्याची मॉडर्न रखुबाई, मॉडर्न आपले विठुराया, ज्ञानेश्वर महाराज अशा अनेक वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात शाळा कॉलेजांमध्ये. परत छोटीशी छान अशी छोट्या छोट्या लेकरांची रॅली काढली जाते. तर या रॅलीमध्ये छान असे आपले छोटे छोटे लेकरं किंवा मोठे सगळेजण मनोभावे दिंडीचा म्हणजे हे करतात, त्यांनी मिरवणूक काढतात आणि छान अशी म्हणजे पंढरपूरला गेली इतकी फील त्यांच्यामध्ये जमा होते. तर खरंच छान आहे, मस्त. आणि ही एकादशी आषाढ महिन्यातच येते. तर प्रत्येकाच्या तोंडात पाऊले चालती पंढरीची वाट. तर आता सगळेजणच पंढरपुरामध्ये दाखल झालेले आहेत. प्रत्येक जण पाऊले चालत चालत लाखो लाखो वारकरी आज पंढरपुरामध्ये दाखल झालेले आहेत. काही दिंड्या कालपासून आल्या, काही आजपासून आल्या. तर काही जण म्हणजे उद्या एकादशीचं पण जातात. अहो त्या चंद्रभागेवर आणि त्या पंढरपूरमध्ये एकाची गिनती करता येणार नाही एवढे असंख्य आणि लाखो आपले वारकरी तिथं विठुरायाच्या नामघोषामध्ये तल्लीन झालेले असतात, मग्न झालेले असतात. त्यांना कशाचीच पर्वा नसते, न घर न दार न संसार न परिवार, फक्त एकच ध्यास, ते फक्त विठुराई चरणी जाणे आणि नतमस्तक होणे एवढाच. आणि एवढं मोठं महात्मा आहे. आपण आता घरी बसून बघायलो, आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला टी व्हीवर, मोबाईलमध्ये, वेगवेगळ्या साधनांमध्ये आपल्याला बघण्याची संधी भेटायली आहे. पण त्याच्यातच आपण खूप आनंदी होतो. पण ज्यावेळेस अक्षरशः लोकं तिथं जाऊन दिंडीमध्ये जातात खरंच त्यांना तर कसली फिलिंग वाटत असेल. म्हणजे आता आपल्याला कसं झालंय, लेकरं, संसार, घरदार अशा म्हणजे काही थोड्या मागं पुढं अडचणींमुळं आपण थोडेसे अडकून बसता. पण जाणारे खरंच सगळं सोडून परमार्थामध्ये गेलेले आहेत बरेच जण. आणि त्या दिंडीमध्ये गेलेल्यांचे चेहरे तुम्ही बघा एकदा, किती माय माऊली आपले बिचारे बाबा आजोबा, त्यांची वय आपल्याला स्वतः सांगता येणार नाहीत. तर असे माणसं देखील त्या दिंडीमध्ये तल्लीन झालेले असतात. तर खरंच त्या दिंडीला नक्कीच एखादी वेळेस माणसानं भेट द्यावी. खरंच मी तर नक्कीच जाणार माझ्या आयुष्यामध्ये, म्हणजे मला कधी जरी वेळ भेटला ना तर मी नक्कीच त्या दिंडीमध्ये जाणार. पण थोडंसं अडचणींमुळे मागं पुढं होत असते माणसाचं. काय ते सगळा गजर आणि काय त्या दिंड्या, म्हणजे तिथं काय बोलताच येणार नाही. आणि खरंच येणाऱ्या पिढीनं याचा अनुभव घ्यावा. अक्षरशः शंभर वर्ष क्रॉस झालेले आजोबा आजी ते जीन्सच्या पॅन्टीमध्ये असलेले छोटे छोटे एक वर्षाच्या लेकरापासून एवढे त्या दिंडीमध्ये असते तर, आणि एवढं चलत राहतेत की ते कुठलाच विचार करत नाही. डायरेक्ट आपला पल्ला आपल्याला गाठायचा असतो आणि एकच पल्ला असतो की फक्त पंढरपूर गाठायचं आपल्याला, पुढं बाकी कुठलाच विचार करायचा नाही, ना कुठलं मन नाही ना कुठलं ध्यान नाही. चला एकच चलत राहायचं, ते त्यांचा तेवढा रस्ता ठरलेला असतो, ते तेवढं आपल्याला क्रॉस करणे आणि जाणे, क्रॉस करणे जाणे एवढंच फक्त असते. विठुराया चरणी जाऊन नतमस्तक होणे. आणि अहो त्यांना घर नसतंय ना कुठलीच सोय नसते, एकदम असे तंबू टाकायचे मस्त आणि कुठं पण म्हणजे झोपायचं, खायची प्यायची वगैरे आता सगळ्या व्यवस्था झाल्यात आता, म्हणजे वाहनांची वगैरे सोय झाल्यामुळं. तर अगोदर तर लोकं कस कसं करत असतील ज्यावेळेस वाहनांची वगैरे सोय नव्हती. पण आता कसं झालंय, दिंड्यांसोबत सगळं भेटायले, म्हणजे जेवणाचे टेम्पो वगैरे सोबतच राहिले तर बायका वगैरे संध्याकाळी मुका मुक्कामाला थांबल्याच्या नंतर तिथं स्वयंपाक करून खाता आले. आणि आपल्याकडे एवढे म्हणजे खूप छान आणि श्रीमंत लोक आहेत भरपूर की ते दिंडीमध्ये अन्नदान पण भरपूर प्रमाणात करतात की दिंडीवाल्या लोकांना त्रास कुठलाच होऊ नये यासाठी. तर म्हणजे ते तिथं बोलता पण येणार नाही आपल्याला, एवढा छान ते दिंडीचे अनुभव असतात. आणि ते त्यांच्या गवळणी, त्यांचं गायन, त्यांचं वाद्य, अहो कुठल्याच गोष्टीत एवढा आनंद नाही तेवढा त्या दिंडीमध्ये आनंद असतो. तर तसंच काहीतरी मी बी मनामध्ये साठवून ठेवले, पण बघू आता आपल्याला कधी योग लागेल आणि कधी नाही हे सांगताच येणार नाही.
आणि देवाच्या मनात असल्यावर आपण कधीही जाऊ शकतो. म्हणजे ते कसं आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे न चाले ना, तसं काम आहे. तर बघू. तर छान असं मानसीच्या पण शाळेमध्ये कार्यक्रम आहे. अगोदर समृद्धीचा मेकअप वगैरे करून घेतला, तिला दिलं पाठवून. आणि त्याच्यानंतर मग आता मानसीला छान अशी छोटीशी मी रखुमाई करून पाठवायले माझ्या परीनं, म्हणजे मॉडर्न रखुमाई समजा आता जशी होईल तशी आपली साधी सिंपल म्हणल्यासारखं. तर खूप छान आणि कार्यक्रम वगैरे खूप छान व्हायले शाळेमध्ये पण. आणि सुंदर असं दिंडीचं वगैरे आयोजन केलेलं आहे त्यांच्या पण शाळेमध्ये. तुळशी वृंदावन घेऊन या म्हणालेत. आणि हे एक दिंडीमध्ये एक मोठी गोष्ट आहे, किती ऊन असते ते दिंडीमध्ये कुणालाच सांगता येणार नाही आणि किती पाऊस आणि वारा असते हे पण सांगता येणार नाही. आणि तेवढ्या दिंडीमध्ये बरेच आपले माऊली बिना चप्पलचे असते तिथं, आणि बिना चप्पलचे परत डोक्यावर तुळस घेतलेली, कुणाच्या डोक्यावर आपल्या विठुरायांची मूर्ती घेतलेली, तर वेगवेगळ्या रूपामध्ये वेगवेगळ्या पोशाखामध्ये असते त्यांनी. आणि छान असा पल्ला गाठत असते, तर खूपच मस्त. तर छान असा थोडासा मेकअप करून घ्यावा म्हणलं. आता मॉडर्न रखुमाई म्हणल्याच्या नंतर थोडंसं लुक तर चेंज करावंच लागेल आपल्याला. मस्त असं लुक छान चेंज करून घेतलं, पावडर वगैरे लावलं आणि त्याच्यानंतर मग आता पाठवायचे स्कूलला. छान असे पराठे केले स्कूलला पाठवण्यासाठी. रोज पराठे नाही पोळी भाजी देते, पण आज शनिवार असल्यामुळं काय पण जमते डब्यामध्ये. साडेबाराला स्कूल सुटत असते आणि रोज आहे ती दोनपर्यंत असते, त्याच्यामुळं छान असा थोडासा मेकअप करून घ्यायले. आणि किती मेकअप आवडते हे किती नाही, किती मन रमून गेले. आणि तिला पण मी असं सांगत राहते सकाळी सकाळी देवपूजा वगैरे करते वेळेस, बाळा असं करायचं तसं करू हे करू. तर जे लहानपणीच आपण सांगताल तेच मोठ्यापणी लेकरांच्या मनात येत असते. तर तसंच काहीतरी. तर खूप हौस आहे मानसीला पण अशा गोष्टींची, आणि तिच्यापेक्षा जास्त म्हणजे मला पण जास्त हौस आहे, कारण माझ्या वयामध्ये मला हे भेटलं नाही, पण मला माझ्या लेकीला असं म्हणजे सजवायचा, परत तिला असं वेगवेगळे लुक देण्यासाठी खरंच मस्त वाटतंय. आणि मी प्रत्येक लुकमध्ये मानसीला बघितलेलं आहे, कारण मला म्हणजे माझ्या लहानपणी कधी असं भेटलं नाही मला. तर मला माझी इच्छाच होती की मला माझ्या म्हणजे लेकराला बघावं वेगवेगळ्या लुकमध्ये. मी रामाचा लुक दिला, परत प्रत्येक प्रत्येक लुक दिलाय मी तिला, आणि प्रत्येक लुकमध्ये एकदम छान अशी खूप छान सपोर्टिव्ह बाळ आहे माझं, आणि मला सपोर्ट पण करते. आणि आमच्या घर मालकीन काकू आल्या होत्या, तिचा मेकअप बघत होत्या तिथं. तर काकूला बोलत बोलत हसत हसत आमचे मेकअप सुरू होता आणि तिला नथ घातली. <laughs> काकू तिला भीती घालायला नथ घातलीस पण नाक तुटून जाईल म्हणून, तर नाक काही तुटत नाही, प्रेसच्या नथा वगैरे आहेत आता सध्या. तर ही बघा, ही कसलं बघायला मस्त उगं. आणि ही गेल्या वर्षीचीच तिची नऊवारी आहे, तर यावर्षी तीच मस्त अशी कामाला आली. तर छान अशी लिपस्टिक वगैरे लावली. त्याच्यानंतर आता फायनल लुक आपला महाराष्ट्रीयन मराठमोळा लुक म्हणजे नऊवारी घालून त्यावर नथ घालणे.
तर छान अशी नथ प्रेसची बसवली आणि तिला सांगितलं बाळा हरवू नको, कारण तिने गेल्या वर्षी बराच नथा हरवल्या, पण नाही आता यावेळेसची आणली व्यवस्थित घरी. तर बघा असा लुक झालेला आहे तयार. आणि ही माझी महाराष्ट्रीयन माझी रखुमाई आपली. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि जर म्हणजे नवनवीन व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, स्किप करू नका. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट राहिली होती ते म्हणजे कंबरपट्टा. तर छान असं तिला उभा केलं मी कॉटवर आणि जरा कंबरपट्ट्याचे गुताडा वगैरे झाला होता, सगळा गुताडा काढून छान असा कंबरपट्टा बांधून दिलाय. बांधून म्हणजे हुकमध्ये अडकून द्यायचा होता. तर छान असं लुक तयार झालाय. आणि कुठलाही लुक तयार झाल्याच्या नंतर हिरव्या बांगड्या घातल्यावर त्याचा आणखीन वेगळाच लुक तयार होतोय. त्या हिरव्या बांगड्यांमध्ये एवढं छान मस्त वाटते. त्याच्यानंतर तिला तिची फ्रेंड भेटली रोडवर, तर फ्रेंडसोबत बघा ही किती छान हे केली आणि थोडेसे ह्या दोघींच्या फोटो काढल्या आणि कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर झाले दोघींचं पण. तिचं एकदम ग्रीन कलर आणि हिचा थोडासा ऑरेंज कलर. आणि त्याच्यानंतर मग स्कूलपाशी गेल्याच्यानंतर तिची फ्रेंड ही वीरा, आणि वीरा थोडीशी आमची नाराज होती, तिला स्कूलला यायचं नव्हतं. तर मस्त असा टाळ वगैरे घालून दिला. मॅडमनं तुळशी सांगितली होती, पण हिनं कधी तुळशी घ्यावं आणि कधी चलावं म्हणून मी काही तुळस दिली नाही सोबत. तर चला आता तिची झाली स्कूलमध्ये एंट्री आणि खूप सुंदर अशा प्रकारे तिनं स्कूलमध्ये निघालेली आहे. आणि खूप छान छान आपले विठू माऊली, आपले भजनी मंडळ छान असे मध्ये पोहोचलेले आहेत. आणि आज कधी नाही ते आज आम्ही दोघं पण सोडायला गेलो होतो. त्यांच्याकडं बॅग आणि बास्केट त्यांनी घेतली आणि मला व्हिडिओ करायचे होते म्हणून मी गेले होते सोबत. तर छान असं घराकडं निघालो परतीच्या प्रवासाला आणि एवढे छान छान लेकरं जाऊ लागले स्कूलमध्ये वाटणं, त्यांच्याकडे बघून पण खूप मस्त वाटलं. आणि काय माहिती मोठ्यांपेक्षा छोट्या लेकरांना सजवलं की खूपच भारी दिसतात. तर तसंच काहीतरी.